नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा कांदा बाजारभाव. यामध्ये पिंपळगाव बसवंत कांदा मार्केटमध्ये आज चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळाला आहे. मुंबई कांदा बाजारभाव, पुणे कांदा बाजारभाव, नाशिक कांदा बाजारभाव, अहिल्यानगर कांदा बाजारभाव, पारनेर संगमनेर कांदा बाजारभाव या सर्व मार्केटचा लेटेस्ट कांदा बाजारभावाचा अपडेट बघणार आहोत. महाराष्ट्रात आज सर्वाधिक कांदा बाजारभाव मिळाला आहे अहिल्यानगर, त्याचबरोबर नाशिक जिल्ह्यामध्ये नाशिकमधील पिंपळगाव बसवंतमध्ये चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आजच्या मितीला कांद्याला मिळाला आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये सोलापूर असेल, त्याचबरोबर कोल्हापूर असेल, पुणे असेल, चाकण असेल, नारायणगाव असेल, जुन्नर असेल, आळेफाटा असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट कांदा मार्केटच्या डेली अपडेट्ससाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात चढ उतार आपल्याला पाहायला मिळत आहे कांदा मार्केटमध्ये. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे अतिवृष्टी आणि दुसरं आता बाजारवाढीचं कारण म्हणजे निर्यात. महाराष्ट्रातील कांद्याची मोठ्या प्रमाणात निर्यात झाली तर महाराष्ट्रातील कांद्याला चांगला बाजार मिळणार आहे. याचा परिणाम महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या आर्थिक स याच्यावरती होणार आहे. आर्थिक गणित जर सुधारलं शेतकऱ्यांचं तर कांदा परवडणार आहे. चला तर बघूया महत्त्वाचं मार्केट पिंपळगाव बसवंत कांदा मार्केट. एक हजार क्विंटल अवकाले बाजारभाव जो आहे एक हजार ते चार हजार तीनशे रुपये. पोळ जातीचा कांद्याला पिंपळगाव बसवंत या ठिकाणी दहा ते त्रेचाळीस रुपयापर्यंत बाजारभाव. शिरूरमध्ये पंचवीसशे नव्वद क्विंटल अवकाले आठशे रुपये ते पंचवीसशे एकतीसशे एकतीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव शिरूर कांदा बाजारभाव. सरासरी दर जो आहे आठ रुपये ते पंचवीस पॉईंट तीन रुपये शिरूर या ठिकाणचा कांद्याचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. संगमनेर कांदा मार्केट सहा हजार दोनशे तेरा क्विंटल अवकाले तेराशे नव्वद ते पंचवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव संगमनेर मार्केट. सरासरी दर तेरा ते पंचवीस रुपयापर्यंतचा आजचा MarketUpdate आहे. बाजारभाव जो आहे सहा हजार दोनशे तेरा रुपये प्रति क्विंटल. पारनेर मार्केट चौदा हजार सातशे एक्क्याण्णव क्विंटल अवकाले तेराशे ते चोवीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पारनेर कांदा मार्केटचा अपडेट रेट्स आहे तेरा ते चोवीस पॉईंट पाच रुपये. सोलापूरमध्ये पंधरा हजार नऊशे सत्तर क्विंटल अवकाले दोन हजार ते सव्वीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोलापूर कांदाचा लेटेस्ट आजचा बाजारभावाचा अपडेट आपल्याला पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा बाजारभावामध्ये चढउतार पाहायला मिळतो. कोल्हापूरमध्ये सतराशे रुपये, चंद्रपूर सत्तावीसशे रुपये, मुंबईमध्ये एकवीसशे रुपये, त्याचप्रमाणे शिरूरमध्ये तेवीसशे रुपये, सोलापूर सव्वीसशे रुपये आजचा कांद्याचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. तसेच बारामती जवळ चौदाशे रुपये, नागपूर दोन हजार रुपये, हिंगणा दोन हजार रुपये प्रति क्विंटल हिंगणाचा आजचा कांदा मार्केट रेट. नागपूरमध्ये पंधराशे ते दोन हजार रुपये. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाचे अपडेट पिंपळगावपासून चार हजार तीनशे रुपये, सिन्नर नायगाव बाराशे ते दोन हजार, पिंपळगावपासून उन्हाळी कांदा तेवीसशे रुपये प्रति क्विंटल, पारनेरमध्ये चोवीसशे रुपये प्रति क्विंटलचा आजचा लेटेस्ट अपडेट आहे. त्याचप्रमाणे भुसावळमध्ये पंधराशे ते दोन हजार रुपये, देवळामध्ये सोळाशे रुपयापर्यंतचा आजचा लेटेस्ट कांदा अपडेट रेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा कांदा मार्केटमध्ये वाढ झाल्याचं पाहायला मिळतं. याच्यामध्ये महत्त्वाचं मार्केट जे आहे संगमनेर मार्केट पंचवीसशे सव्वीसशे रुपयापर्यंत कांद्याचा लेटेस्ट अपडेट गेलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.